गावागावातील महिला आपली नेहमीची कामं करून स्वतःसाठी खास वेळ काढून सामाजिक भान जपत स्वतःच्या इच्छेनुसार जगण्याचा प्रयत्न करतायत. हा सकारात्मक विचार घेऊन महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण आणि आत्मविश्वास वृद्धी या त्रिसूत्रीचा उपयोग करून महिलांना एकत्र आणण्यासाठी मराठी एस न्यूज महिला ग्रुपच्या वतीनं कुरुंदवाड येथील कृष्णाघाट निसर्गाच्या सानिध्यात वर्षातील पहिला सण मकर संक्रांतीचा औचित्य साधून हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येनं सहभागी होत एकमेकींना हळदी कुंकू लावत संक्रांतीच्या शुभेच्छा देत सर्व महिलांना वाण देऊन हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी हिंदू धर्मात मकर संक्रांत सणाला विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांत म्हणजे महिलांचा सण. मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. हा हळद कुंकू कार्यक्रम महिला एकमेकींना हळद कुंकू लावून तिळगुळ आणि वाण देऊन साजरा करतात. घरोघरी याचं उत्साहानं आयोजन केलं जातं आणि एका चैतन्यमय वातावरणात हा हळद कुंकू कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत सुरू राहतो. वर्षातील या पहिल्या सणाचा औचित्य साधून मराठी एस न्यूज चॅनलच्या महिला ग्रुपच्या वतीनं हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी असंख्य महिलांनी हळदी कुंकू कार्यक्रमात सहभागी होऊन एकमेकींना शुभेच्छा दिल्या. यावेळी शिरोळ पंचायत समितीच्या माजी सभापती सौ सुवर्णा अपराज, पंचायत समिती माजी उपसभापती प्राध्यापक सौ अश्विनी कांबळे, कोल्हापूरच्या सामाजिक कार्यकर्त्या सौ सविता पाटील, नृसिंहवाडीच्या सामाजिक कार्यकर्त्या सौ सुजाता साळुंखे, माऊली महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ भाग्यश्री अडसूळ, उपाध्यक्षा सौ वैशाली कुरणे, सचिव सौ सुजाता जाधव, संचालिका सौ वैशाली गायकवाड, सौ दीपा सावंत, सौ अनुजा साळुंखे, सौ पूजा कारंजकर, मराठी एस न्यूज चॅनलच्या व्यवस्थापिका कुमारी प्रियांका साळुंखे, अंबिका ब्युटी पार्लरच्या सौ लीना गवळी यांच्यासह असंख्य महिला उपस्थित होत्या. कुरुंदवाड प्रतिनिधी, मराठी एस न्यूज.